आज आपण बोलणार आहोत solapur मतदारसंघाविषयी. या मतदारसंघात आमने सामने असणार आहेत काँग्रेसच्या praniti shinde विरुद्ध भाजपचे ram satpute. सुरुवातीला बघूयात या दोन्ही उमेदवारांची राजकीय कारकीर्द कशी आहे ते. praniti shinde म्हणजेच सुशील कुमार शिंदेच्या कन्या या निवडणुकीत वडिलांच्या पराभवाचा बदला घेणार का अशी आता चर्चा होताना दिसते. तीन टर्म आमदार असलेल्या praniti shinde यांच्या राजकीय प्रवासाला दोन हजार नऊ साली सुरुवात झाली. त्याआधी त्या एका एन जी ओ मार्फत सामाजिक कार्य करत होत्या. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, देशाचे गृहमंत्री तसेच आंध्र प्रदेश राज्याचे राज्यपाल असलेल्या सुशील कुमार शिंदेच्या कन्या यांना हाच राजकीय वारसा लाभलेला आहे. दोन हजार नऊ साली त्यांनी पहिल्यांदा आमदारकीची निवडणूक लढत कम्युनिस्ट नेते आडाम मास्टर यांचा पराभव करत त्या पहिल्यांदा आमदार झाल्या. त्यानंतर एम I एमचे उमेदवार तौफिक शेख यांचा त्यांनी पराभव केला. तर हाजी शाब्दी यांना देखील त्यांनी गेल्या निवडणुकीत हरवून विजय मिळवला. काँग्रेसच्या वर्किंग समितीच्या सदस्य असलेल्या praniti shinde या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कार्यकारिणीच्या देखील सदस्य आहेत. त्यामुळे पक्ष संघटन आणि विधिमंडळ या दोन्ही ठिकाणी राजकीय कामाचा अनुभव असल्याचा आणि sushil kumar shinde यांच्या वैयक्तिक संबंधांचा प्रणिती यांना या निवडणुकीत फायदा होऊ शकतो. तर ram satpute हे भाजपचे पहिल्या टर्मचे आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उत्तम जानकर यांचा त्यांनी दोन हजार पाचशे नव्वद मतांनी पराभव केला. तर जय सिद्धेश्वर स्वामींच्या मतदारसंघात सक्रिय नसल्या कारणाने त्यांचं तिकीट कापून ती उमेदवारी राम सातपुतेंना दिली असली तरी देखील त्यांचं मतदारसंघातील पक्ष संघटनेचं कामही तितकंच प्रबळ असल्याचं त्यामागचं मुख्य कारण आहे. आई वडील ऊसतोड कामगार असल्याने कामानिमित्त माळशिरस येथे स्थायिक झालेले ram satpute हे आहेत मूळचे बीडचे. अखिल भारतीय विद्यार्थी संघटनेपासून त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. भाजप युवा मोर्चेचे ते अध्यक्ष देखील होते. तसेच devendra fadanvisanचे ते फार जवळचे आहेत असंही बोललं जातं. ram satpute यांना राजकीय वारसा नसला तरी त्यांचं संघटनात्मक पातळीवरील काम पाहून त्यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे. मागील निवडणुकीत उत्तम जानकरांविरोधात लढताना राम सातपुतेंना मोहिते पाटलांनी दिलेला पाठिंबा हा बराच फायद्याचा ठरला. पक्षाचा आदेश म्हणून मोहिते पाटलांनी त्यावेळेस राम सातपुतेंना पाठिंबा दिला खरा, पण त्यानंतरही पक्षाकडून मोहिते पाटलांच्या बाजूने उमेदवारी जाहीर न झाल्याने, हाती काही न लागल्याने mohite patil पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात परतले. त्यावेळेस पक्षप्रवेशाचं भाषण करताना राम सातपुतेंना एका रात्रीत आमदार केला, आता एका रात्रीत पार्सल बीडला पाठवणार असं म्हणत धैर्यशील मोहिते पाटलांनी चांगलाच टोला लगावला होता. solapur मतदारसंघाचे सहा विधानसभा मतदारसंघ असून त्यापैकी चार मतदारसंघांमध्ये भाजपचे आमदार असून मोहोळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे यशवंत माने तर solapur मध्यमध्ये स्वतः praniti shinde या आमदार आहेत. solapurमध्ये लिंगायत, दलित तसेच मुस्लिम मतदार अधिक प्रमाणात असून याचाच फायदा गेल्या दोन्ही निवडणुकीत भाजपने उचलला होता. सलग दोनदा लिंगायत समाजाचा उमेदवार दिल्याने भाजपला लिंगायत समाजाचं एकहाती मतदान होऊन भाजप दोन्ही वेळेस विजयी ठरला होता. तसेच मुस्लिम आणि दलित मतांचं झालेलं विभाजन ही भाजपसाठी फायद्याचं ठरलं होतं.
म्हणूनच एकूण परिस्थिती पाहता praniti shinde यांना एम I am आणि वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा मिळाला तर ही लढत त्यांना नक्कीच सोपी जाणार. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर praniti shinde आणि ram satpute यांतील लेटर वॉर हे चांगलंच चर्चेत आलं होतं. आपल्या पत्रात राम सातपुतेंना उद्देशून बोलताना मग तो इथला असो किंवा बाहेरचा असा उल्लेख करत सातपुते हे बाहेरचे आहेत हे सांगायला त्या विसरल्या नाहीत. त्यामुळे solapur लोकसभा निवडणुकीत सामान्य कार्यकर्त्यातून पुढे आलेले नेतृत्व विरुद्ध एक राजकीय घराणं अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.